Good morning. आज ना मी सासरवरून ना पहिलाच ब्लॉग घेऊन आली आहे. तर मी आणि वहिनी आता ना आम्ही मंगळवारच्या बाजारात जातोय. वहिनी जास्त करून ती कधी बाजारात जात नाहीत, कारण लहान बेबी आहे ना आमच्या घरी, त्यामुळे त्यांना जायला भेटतच नाही. तर आज मी त्यांना घेऊन ना आता बाजारात जाते. बघू काय काय घेतोय मी, ते सगळं तुम्हाला दाखवेन. आपण आता डायरेक्ट भेटूया बाजारात. बाय कर मला, बाय बाय बाय. आम्ही आता आलोय कणकवलीच्या बाजारात. मी आणि आमची वहिनी. वहिनी कसं वाटतंय? खूप दिवसांनी वहिनी आल्या, कारण आमच्या घरी छोटंसं बाळ आहे ना, त्यामुळे वहिनींना काय यायला भेटत नाही. आता बाबांकडे आम्ही ठेवून आलो आहोत. आता पटापट पटापट भाजी वगैरे घेणार आणि मग जाणार आम्ही घरी. मी आली पुढे, अरे आमच्या वहिनी तिथेच राहिल्या, मी आपली शोधते. वहिनी मी तुम्हाला तिकडे शोधते, <laughs> मी तिकडे कांदे काढायला गेली. ते ना मोठा जोकच झाला. मी वहिनींना शोधते आणि वहिनी तिथेच कांदे काढत होती. मला वाटलं ते माझ्या मागून येत आहेत. मी ना पिशव्या इथेच विसरली होती. मग वहिनींना सांगितलं तोपर्यंत तुम्ही कांदे काढा, मी पिशवी घेऊन येते. वहिनी थांबल्यात तिथेच माझी वाट बघत. आता आम्ही मेथी कोथिंबीर घेतली. आता काय घ्यायचंय भाजी ना, फरसबी वगैरे. थोडंसं वरती जाऊन येऊया. एकदम वातावरण बदलल्यामुळे सगळ्यांना सर्दी जुकाम झालाय. बाव आणि फ्लॉवर. आणि मी फ्लॉवर काढते. पन्नासला
फ्लॉवर अर्धा आणि अर्धा
कोणता घेऊ? चाळीसला द्या.
अर्धा किलो टाकले आता, टाकलेला आणि दुसराच काढत नाही.
तो तो हा तो
हो, भाजी किती येणार आहे? दोन टाइम किती?
चांगला आहे ना.
तीस रुपये पाव अर्धा चाळीस.
हा घेऊ? हा
आम्हाला नाही.
किती घेताय एक किलो? ते जास्त झालं, नको एवढी.
पाऊण किलो द्या.
क्या मावरा सुकटा नको, लाल भाजी खाली आम्ही कालच. हो आम्ही आता बऱ्यापैकी सगळी भाजी घेतली आहे. काय काय घेतलं? कोथिंबीर, मेथी, गाजर, शिमला मिरची, फ्लॉवर आणि फरसबी. आता बीट शोधतोय, बीट तर कुठे भेटतच नाही. बघ रताळी आली आहे. तर बीट घेऊ आणि मग जाऊ, कारण आमची जाई आमची वाट बघत असणार. बीट घेतलं. आता फळं ना, फळं कसली घेऊया बोल परत. होय <laughs> घेऊया सीताफळ. चांगली आहेत ना? चांगली पिकी पिकी द्या. असू दे थांब.
बोरं थोडीशी बोरं घेतली. आता आम्ही पटापट पटापट आमची सगळी शॉपिंग, भाजीपाला घेतला, सगळी खरेदी केली. आता आम्ही जातोय घरी. आमची जाई वाट बघत असेल. आमची जाई छोटीशी आहे, आता ती दीड वर्षाची आहे, बाबांकडे आहे. हे माझे ना काही कपडे आहेत, ते मला पाहिजे होते. मग आईने पिशवीत भरले आणि दादाने ते आणून ठेवले होते kankavli. ती मी आता पिशवी घेते घेतली. ऑलमोस्ट आमची आता शॉपिंग करून झाली आहे. शॉपिंग नाही करा, आम्ही घरातलंच सामान न्यायला आलोय, भाजीपाला वगैरे घेऊन झालाय. तर आता आम्ही जातो घरी. चला बाय बाय बहिणी. तसं मी माहेरी असताना पण kankavli बाजारात यायची, पण आता लग्न झाल्यावर सासरहून पहिल्यांदाच बाजारात आली. थोडंसं वेगळं वाटतंय. आमच्या वहिनी येत आहेत.
अरे थांब थांब थांब, इकडे गाडी घेऊ दे, गाडी आज घेऊ दे. म्हटलं खूप वेळ असलो तर म्हटलं घरात जाऊया.
जाई भुम भुम, आम्ही भुम भुम गेलेलो.
काय झालं? अरे वा.
आम्ही आलोय आता घरी. आम्ही आलो, जाई आमची वाट बघतच होती बाहेर अंगणात. खूप छान वाटलं, असं जरा वेगळीच फिलिंग होती. तर माझ्यासाठी काय बाजारात जाणं, बाजार वगैरे घेऊन हे काय नवीन नाही आहे, पण सासरहून जाणं घेऊन येणं एक थोडी वेगळी फिलिंग होती. खूप छान वाटलं. आणि तिथे ना मला माझी एक सबस्क्रायबर मिळाल्या होत्या, बिडवाडीतल्या पवार मॅडम म्हणून. मग त्या पण भेटल्या होत्या, सांगत होत्या आम्ही तुझ्या व्हिडिओ बघतो आणि चार पाच दिवसापूर्वी आम्हाला असं वाटलं होतं की तू आम्हाला भेटावी भेटावी, पण आज योगायोगाने भेटली मी त्यांना. तर खूप छान वाटतं तुम्ही असं मला भेटता आणि तुम्ही असं खूप मला छान वाटतं. ठीक आहे, चला बाय. बाबू तुला खूप मिस केलं ले मी. काय रे ए बाळा, बाळा खूपच मिस केलं माझ्या बाळाला. बाबू किस हो काकी खोबरं कसं किसते? असं असं तू पण किस किस खोबरं किसते आमची जाई. आणि खोबरं कसं किसते काकी? हम्म तू तू किसून दाखव, तू खोबरं किसून दाखव इथे मला. हा अरे वा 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 वा. हो हे पाहिजे, थांब.
छान छान. तिकडे कोण आहे? बोलव चिऊला. ये कर, ये ये कर चिऊताई, ये ये, हाताने कर कर. नाही का? चिऊला बोलव, चिऊला बोलव. हम्म. पाऊस भरलाय तो बघ, बापरे पाऊस येतोय. कसं वातावरण झालंय बाळा, काय ग? आणि छुमछुम छुमछुम कोण करते? छुमछुम छुमछुम. आणि काकी कशी चालते? अजून दाखव कसं कसं, टाक टाक. ती बघ कशी चिऊ उडते ना. कोण आलं, कोण आलं? मी आणि वहिनी बाजारात जाऊन आलो, मग जेवण वगैरे केलं आणि जाईसोबत मस्त बाहेर असंच बघत बसलो होतो. तर तेवढ्यात ना मला खारुताई दिसली.
माझ्या सासरच्या खारुताई.
एक नाही तर दोन, दोन नाही तर तीन तीन खारुताई इकडून तिकडे उड्या मारत होत्या. माझं मन तर एवढं खुश झालं ना की माझा तर दिवसच बनला. Thank you खारुताई, तुझ्यामुळे मला एक नवी ओळख मिळाली आहे.